नमस्कार मित्रांनो, आज दिनांक बारा मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, कालपासून आपण काल पण आपण म्युच्युअल फंडमधले एच डब्ल्यू पी म्युच्युअल फंडमधला फंड ऑप्शन्स याच्यावर आपण चर्चा केली. काही लोकांचं असं मत होतं की बॉन्ड मार्केट आणि इक्विटी मार्केटमधला मला फरक सांगावा, त्यांच्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ करतो आहे. बॉन्ड मार्केट आणि इक्विटी मार्केट असे दोन वेगवेगळे मार्केट्स आहेत. जर सर्वसाधारणपणे तुम्हाला समजून सांगावं असं जर लेमॅन लँग्वेजमध्ये जर मी समजून सांगायचा प्रयत्न केला तर असं लक्षात येईल तुम्हाला की सर्वसाधारणपणे मी एकट्याने जर व्यवसाय सुरू केलेला असेल तर त्याला आपण सोल प्रोप्रायटरी असं म्हणतो. त्याच्यामध्ये जर मला तो व्यवसाय वृद्धी करायला मी एक पार्टनर घेतला तर त्याला आपण पार्टनरशिप फर्म असं म्हणतो. परंतु एकपेक्षा जास्त पार्टनर घेणं आणि प्रत्येक वेळेस पार्टनर ज्यावेळेस एक्झिट करेल त्यावेळेस माझ्या कंपनीवर होणाऱ्या निर्बंधांना विचारात घेता मी माझ्या भागीदारी संस्थेचं पार्टनरशिप डीडचं कंपनीमध्ये र ज्यावेळेस ट्रान्सफर करतो आणि शेअर बाजारामध्ये त्याचे शेअर्स लिस्ट करतो, मी असंख्य लोकांना माझ्या कंपनीची पार्टनरशिप ऑफर करतो, त्याला आपण शेअर मार्केटमधले शेअर्स असे म्हणतो. शेअर बाजारामध्ये ज्या व्यक्तीने एखाद्या कंपनीचे शेअर्स जर खरेदी केलेले असतील तर ती व्यक्ती ही त्या कंपनीची मालक होते. प्रवर्तक भले मी असेल, परंतु माझ्या कंपनीचे मालक अनेक असू शकतात जे इक्विटी होल्डर आहेत. इक्विटी होल्डर्सच्या अनुषंगाने जर विचारात घेतला तर इक्विटी होल्डर्स किती असू शकतात, कोण कोण असू शकतात, तर याच्यावर एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. इक्विटी होल्डर्स सेबीच्या मान्यतेप्रमाणे किती शेअर्स टाकायचे, त्याचं कंपनीचं व्हॅल्युएशन काय, त्या प्रोरेटा बेसिसवर ते ठरवले जातात. जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीचे शेअर्स घेतात तेव्हा तुम्ही त्याचे मालक होतात. शेअर्समध्ये तुम्हाला कंपनीचा झालेला प्रॉफिट हा डिव्हिडंडच्या स्वरूपात मिळत असतो आणि कंपनीच्या नफा नुकसानीमध्ये तुम्ही सहभागी होत असता. जसं नुकसानीत झालं तर कंपनीचं डिव्हॅल्युएशन होतं, तुमच्या शेअर्सचा डिव्हॅल्युएशन कॉस्टचं डिव्हॅल्युएशन येतो. शेअर्सची फेस व्हॅल्यू म्हणजे त्याच्यावर मुद्रित केलेली रक्कम ही त्याची फेस व्हॅल्यू असते व बाजारभावामध्ये तुम्ही ती चढ्या भावाने अथवा खालच्या भावाने ते विकत घेत असता. त्याचप्रमाणे ज्यावेळेस मला काही ठराविक कालावधीसाठी, काही ठराविक प्रोजेक्टसाठी काही भांडवलाची गरज आहे, अशा वेळेस आणि मला माझे भागीदार वाढवायचे नाही आहेत, मला नंबर ऑफ शेअर्स मी वाढवू शकत नाही आहे, अशा वेळेस मी सेबीच्या परवानगीने डिबेंचर्स फ्लोट करतो.
इथं मी याचा अर्थ मिलिंद संपगावकर नाही, तर एक कंपनी प्रवर्तक ह्या हिशोबाने मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर ज्यावेळेस तुम्ही डिबेंचर्स फ्लोट करतात त्यावेळेस ते डिबेंचर्स म्हणजे कर्जरोखे. कर्जरोखे हे ठराविक व्याजदराने तुम्हाला दरवर्षी व्याज देण्यासाठी बांधील असतात. ते कर्जरोखे दहा वर्षापासून पर्यंतचे असू शकतात. कर्जरोख्यात अनेक आता नवीन नवनवीन नियम्स येत आहेत. कर्जरोखे हे नावाप्रमाणेच तुम्ही त्या कंपनीला दिलेले कर्ज असतो. ते कर्ज कंपनी वापरते, त्यांचं प्रोजेक्ट, त्यांचं भांडवलाची नीड ही ती कंप्लीट करते आणि त्याच्यासाठी वर्षाच्या शेवटी किंवा क्युम्युलेटिव्ह पद्धतीने at the time of maturity तुम्हाला त्या कर्जरोख्यांवर प्रिन्सिपल प्लस रक्कम ही दिली जात असते. कर्जरोखे जर कंपनी बंद झाली तर काय होऊ शकतो कर्जरोखे आणि शेअर्सच्या भागात? शेअर्समध्ये जर विचार केला तर शेअर्सचं कंपनी बंद झाल्यानंतर तिचा ॲक्विजिशन आणि जर प्रॉपर्टी उरली तर ती त्या भागधारकांमध्ये वाटली जाऊ शकते. कर्जरोख्यांमध्ये ते कर्जरोखे कुठल्या प्रकारचे आहेत, प्रेफरेबल आहेत का नॉन प्रेफरेबल आहेत? प्रेफरन्शियल डिबेंचर्स जे असतात, कर्जरोखे म्हणजेच डिबेंचर्स इंग इंग्रजीमध्ये म्हणतात. प्रेफरन्शियल प्रेफरेबल डिबेंचर्सला कंपनी ज्यावेळेस इन्सॉल्वंट होते त्यावेळेस त्या कंपनीच्या शेअर्स कंपनी विक्रीनंतरचे आलेले पैसे सर्वप्रथम हे प्रेफरेबल डिबेंचर्सला दिले जातात, मग डिबेंचर्सला दिले जातात आणि मग उरलेले पैसे बाकीचे जे कोणी आपले सावकार उरले असतील त्यांना दिले जातात आणि मग उरले तर शेअर बाजार शेअर शेअर्स होल्डर्सला डिस्ट्रीब्यूट केले जातात आणि प्रवर्तकाकडे जात असतात. ह्या पद्धतीमध्ये डेप्ट मार्केट आणि इक्विटी मार्केट्स आहेत. अजूनही डिटेल बऱ्याच काही आहेत त्या सांगायच्या आहेत. इथं आवर्जून सांगेल, उद्या चौथ्या टप्प्याचं मतदान आहे, सगळ्यांनी बाहेर या, नक्की मतदान करा. पुणे लोकसभेचं सुद्धा मतदान होतोय. पुणे लोकसभेमध्ये सगळ्यांनी आवर्जून मतदान करा. यावेळेस पुण्याचं मतदान हे विक्रमी झालं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. मी उद्या संपूर्ण पुण्यामध्ये फिरता असणारच आहे, त्यामुळे कदाचित व्हिडिओ करायला उशीर होईल किंवा एखाद्या बूथवर उभा राहूनच मी व्हिडिओ करेल. आपण तिथं नक्की भेटू. तुम्हाला जर कुणाला असं वाटत असेल की मी मतदान करताना मिलिंद संपगावकर तुम्हाला अपेक्षित आहे, त्या लोकांनी कृपया मला वेळ कळवा, फोन करा, मी तिथं पोचण्याचा नक्की प्रयत्न करेल. मी सकाळी सात वाजेपासून पुण्यातल्या पुणे लोकसभेच्या सगळ्या बूथवर उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच स्पेशली माझा पहिला लक्ष असणार आहे कसबा मतदारसंघावर. मी कसबा लोकसभा मतदार विधानसभा मतदारसंघातले पर्वती आणि कोथरूड यांना प्रामुख्याने प्रायोरिटी देत ह्या मत बूथवर आपण सगळ्यात पहिले काम करणार आहोत. या सगळ्यांच्या ठिकाणी पोचण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
ज्यांना आवश्यकता वाटते मिलिंद संपगावकर तिथं पाहिजे, त्यांनी कृपया मला फोन करा. त्याचप्रमाणे मतदान करताना काही अडचणी आली तरी मला फोन करा. <clears throat> माझा संपर्काचा क्रमांक आपल्याकडे आहेच. आज इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.